काका, तुमचं नाव काय?
संतोष शंकर बारगुडे, राहणार वाटद.
वाडी कुठची तुमची?
वडवलीवाडी.
अच्छा, इकडे MIDC प्रकल्प मंजूर होणार आहे अशी चर्चा आहे सगळीकडे. काय काय खरं आहे काय हे?
हां, खरं आहे.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं?
पण नाही, आम्ही होऊ देणार नाही असं आम्ही सर्वांनी निश्चय केला आहे की जर प्रकल्प ह्या माथ्यावर झाला, आम्ही इथे शेतकरी खाली आहोत, वरती प्रकल्प होणार आहे, त्यामुळं सांडपाणी असेल किंवा प्रदूषण होणार असेल तर त्याचा आम्हाला त्रास होणार आहे.
बरोबर. पण इथे म्हणतात की बेरोजगारी येणार आहे, सगळं चकचकीत रस्ते होणार आहेत, विकास होणार आहे, तरुणांना चांगल्या प्रकारे रोजगार मिळणार आहे असं म्हटलं जातं. काय वाटतं तुम्हाला, खरं आहे काय?
नाही, आम्ही खाऊन पिऊन सुखी आहोत, मस्तपैकी शेती करतो.
हां,
ही आमची आता भात शेती, भाजीपाला असं आम्ही सर्व पारंपरिक शेती करतो आहे. त्यामुळं आम्हाला काही गरज नाही प्रकल्पाची, कारण जिंदाल आहे, आमचा एकही मुलगा तिथे कामाला नाही आहे.
बरोबर. तुमच्या गावात येऊन अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं का की आम्ही MIDC किंवा प्रकल्प आणतोय किंवा काय?
आंग्रे
गावात येऊन सांगितलं होतं काय?
नाही, नाही, गावात नाही होत. ग्रामपंचायतीला आम्ही विचारलं असता ग्रामपंचायत म्हणते आम्हाला काही यातलं माहीतच नाही, कल्पनाच नाही.
कल्पनाच नाही.
अच्छा,
तर आम्हाला हा प्रकल्पच नको आहे आधी मुळात.
बरोबर.
जर होणार असेल तर शेतीच्या आधारे कुठला प्रकल्प असेल तर आम्ही त्याला हे करू.
ओके, धन्यवाद.
आम्ही विकत घेतले नाही, आजोबा आमच्या जागा घेऊन ठेवल्या, ते आम्ही इथे कसतोय आणि ते आमच्या नावावर आहे, ते आम्ही का विकाव्या?
बरोबर,
आणि आता खोतानी ज्या ह्या जागा विकल्या, या सर्व खोतानी विकलेल्या आहेत आणि बाहेरच्या लोकांनी येऊन घेतल्या तिथे परप्रांतीयांनी. आणि आम्ही त्याचं आज किती वर्ष म्हणजे आज सांगता येणार नाही एवढे वर्ष आम्ही कसतोय. का आम्ही शेती का सोडले तर रानडुकरं, माकडं यांचा खूप त्रास आहे इकडे. आंबा काजू आम्हाला शेवट राखणे ठेवावा लागतो आज बागेत, अशी परिस्थिती आहे. मग आम्हाला MIDC आणून काय करायचं इथे? आम्हाला कुठलाच प्रकल्प नको आहे. आणि आमदार साहेबांना आमची हीच विनंती होती की प्रकल्प आणाल तर शेतीचं प्रयोजन कुठलं असेल तो प्रकल्प येऊ दे, त्याचा आम्ही स्वीकार करू.
बरोबर.